जेव्हापासून मराठ्यांना आरक्षण दिले गेले तेव्हापासून त्याच्यावरती बरेच प्रश्न उपस्थित केले गेले खरंच मनोज जरांगे यांना फसवलंय का खरंच मराठा समाजाची फसवणूक झाली का आरक्षणाच्या बाबतीत जो जी आर काढला त्याच्यात अनेक त्रुटी आहेत असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं जरांगे आणि मराठा समाजाची मोठी फसवणूक झाली आहे हा जी आर खोटा आहे सरकारने काढलेल्या जी आरनुसार नुसार कोणालाही आरक्षण मिळणार नाही फक्त फसवणूक करण्याची पद्धत होती तर दुसरीकडे पाहिलं तर ओबीसी मधून लक्ष्मण हक्के छगन भुजबळ सरकारने काढलेल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीतल्या जी आर हायकोर्टात जाण्याचा दावा करत आहेत तर स्वतः मनोज जरांगे यांनी राधाकृष्ण विखे यांना सांगितलं होतं यावेळेस तुम्ही जर आमची फसवणूक केली तर आम्ही तुमच्या दारात येऊन आंदोलन करू कारण की मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत जी आर काढण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय पण आरक्षण दिल्यापासून त्याच्यावरती फक्त निगेटिव्ह बोललं जाते मराठ्यांची फसवणूक झाली खोटा जी आर फसवलंय या सर्व गोष्टी लक्षात येताच राधा कृष्ण विखे पाटील हे थेट मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले आता फसवलं की नाही याबद्दल राधा कृष्ण विखे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये काय बोलणं झालं चला सविस्तर ऐकूया डोळे तेल घालून डॉक्टर सर सोबत काय नाही फेब्रुवारीला घेतली ती 3 वर्षास्तून सतत फिटनेस फिटनेस वाला असेल तो फिटनेस भरपूर आहे लोकांना थोडा सहन होत नाही मला बोलतो तोच आहे पण पहिले जेव्हा डॉक्टर साहेबांनी पहिले सात कोर्स होता त्यामुळे काही भीती जास्त जास्त लागते मला चिंता येते

पण मी चार पाच शब्द आम्ही मुंबईत रोज बैठक घेतलं आमच्या मार काढायचं तिथे कोणी आम्हाला भेटलं नाही की हा विचार करा तो तो विचार करा मी असा विचार निर्णय झाल्यानंतर जो तो घरात बसून चर्चा करायला लागला आहे चुकीचं का तक बरोबर आता आपण पुढे गेलोय काय असं सुधारणा करता येईल ना तेच बोललो मी ते आता म्हणले तर तिकडे बोलण्यापेक्षा तुम्ही सांगा ना त्यात सुधारणा करायची त्यात का चार दोन शब्द बदलायचे बदलतील ना संभ्रमात लोक जातील ने, ने मला काय देणं घेणं नाही जे आर निघाला ना मला मराठवाडा आरक्षणच गेलेलं पाहिजे झालं विशेष ते एक महिना राहायला साधारणारा संस्थेचं तर होईल ते पण सो मंगळ बैठू लागतो उद्या येणाऱ्या मंगळवार वा वा खूप धन्यवाद मॅडम विशेष विशेष माहिती नव्हता ना मी तर माहिती करून मंगळवारी डिटल प्रेझेंटेशन करायचं आहे काय एक्झॅक्टली ते त्याच्यामध्ये आहे दौंड संस्थान आहे सातारा सातारा पुणे दोन त्याच्यातच येते बॉम्बे गव्हर्नमेंटचं वेगळं बॉम्बे स्टेट वेगळं होते हा ते वेगळं पुणे होतं पुण्यामध्ये होते संस्थान होते ना सगळे संस्थान होते एक प्रकारचं स्टेट अहून आपल्या अहिल्यानगरपर्यंत येते जळगाव अहिल्यानगरपर्यंत पंतप्रतिनिधी काऊत संस्थांचे संस्था पंतप्रतिनिधी नाव म्हणजे की म्हणजे बैठकला मी म्हणलं मला स्टार्ट वर्किंग ना काम सुरुवात झाले पाहिजे ते लवकर आता अंमलबाजी त्याची होऊन अंदाजा आपल्याला की प्रॉब्लेम नाही कारण तिकडे प्रिन्सिपल ठरले ना आपलं तो ठरले काय खालच्या समित्या ज्या आहेत आता यांना आपल्याला टाईम वन द्यायला लागत खालच्या समितीला आणि काम करायची प्रक्रिया आणि पद्धत बहुतेक बुधवारी वा वा अभिनंदन पुन्हा दुसऱ्यांदा ही जी मोडस ठरलेली आहे त्याच्या जिल्हा दर आठ दिवसाला म्हणजे मेळावं घेणार आहे की तुम्ही काय प्रगती केलेली आहे पण खालच्याला थोडंसं आपल्याला म्हणजे तुम्हालाच आता तुम्ही त्याचे प्रमुख आहेत ज्या त्रिस ते त्यांना टाइम बोन द्या लग्नात काय होईल की ते काय करतील नाही पहिल्या टप्प्यात आपण काय ठरवलं तर लगेच की त्या सगळ्या लोकांना बोलून जिल्हाधिकाऱ्यालामध्ये बरं काय करायचं एक्झॅक्टली त्यांचं प्रशिक्षण घ्या म्हणलं म्हणजे एक दिवसाचं काय दोन तीन दिवसामध्ये नाही ते काय व्हायचं त्यांना आरड समज असायची आणि आणखी खाली ते गैरसमज पसरव पसरवणार असतात एकताना समजे ना काय एक्झॅक्टली करायचं मग ते प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला आणि काय करायचं याच्यासाठी पण अगदी जर थोडा वेळ दिला तर मी एक चार पाच जण पाठवते तुमच्याकडे म्हणजे आणखी त्या माहितीत भर तुमच्यासाठी तर मला वाटतं उद्या तुम्ही ते वेळ दिलेला बरं नाहीत का उद्या तुम्ही आयल्या नगरला उद्या सकाळी थोड्या वेळ बारा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत सकाळी जर पाठवलं तर हा येऊ दे नगर त्या शिक्षकांचा उद्या पुरस्कार आहे ना हां उद्या त्याच्या आधी भेटते नाहीत नंतर भेटते उद्या दिवसभर असताल तुम्ही नाही नाही मग दुपारी जाणार मी गावा जाणार आहे पण ते बोलत महत्वाचं राहील ते उद्याचा मी एक एक टीम अभ्यासक आणि दोन तीन केले ते तुमचं थोडस मांडणीच्या स्वरूपात माहिती देते बरोबर का अभ्यासक हा ठीक ओके हा, दे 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 वो, वो, हा एक झाला आता दुसरं आमचा असं आहे की त्रिसद सांगायचं जर होऊन गेलं त्यांना टाइम बोंड असा की आम्हाला शंका आहे नसेल तसं पण आमची शंका आहे की ते ते सगळे तपासणार तिथ ते वेळ घालणार उदाहरणार्थ दोन दिवस पुन्हा ते तैसेल जाणार पुन्हा तहशीलदार त्याच्यावर सात आठ दिवस झाला पुन्हा एक डी एमकडे जाणार खाल्ल्याने तपासणी वर्षांनी हां वरच्यांना आवडतो दोन दिवसात आत तीन दिवसात विषय संपून टाकावच आहे म्हणून त्याला गती यासाठीच आपण खालीपर्यंत समिती आणली आपण म्हणून पूर्वी कसं होतं नायब तशीलापर्यंत थांबलोच सगळं ते, ते मग तो त्याच्या सवळीप्रमाणे काम झाला आहे आताही खाली खाली का गावपा पण म्हटलं आपण आणलं की त्याला गती होऊन जाईल पण वर्षी काय करते आम्हाला मागचे थोडे अनुभव वरचे काय करत तुम्ही घेताल स्पीड तुमच्याबद्दल पण वरचे नमुने बाजेत काम नसून सतरा कामं सांगायचे पाऊस नसल्यावर ते म्हणतात अतिवृष्टी असे म्हणजे ते मोगम काम सांगतात काय गरबड त्यांना माहीत नाही रस्त्यावर गेलेले नसले दुसऱ्या कामाला गेले ते म्हणतात रस्त्याचे पाण्याला गेलतो त्यामुळे एकच काम नाही आमचं मागे खालच्यावर जबाबदारी टाकल्यामुळं ते चांगलं झालं गावले तर मी त्यांना दुसरं कामच नसतं गावचं काय जाती मग जातीचे दाखले मिळत नव्हते असताना दराकडून आढावा घ्यायचं राज्यामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात दाखले लोकांना मिळाले जिल्हाधिकाऱ्यांचा खाली विचारच नव्हतो त्यामुळे पहिल्यांदा मला आशीर्वाद इतके दाखले जाती जाते लोकांना मिळाले आता काही विठर जातं पाया जातं दाखले सुद्धा मग गावचा दाखला तर जन्म जाणार कोणत्या गावचा ते फार मोठी मोहीम तशी आपण ही मोहीम राबव आपण हा तेच पुन्हा पुन्हा मला तेच सांगायची वेळ की यांनी तपासून पास झालो अकरावीला ऍडमिशन घेतलं मग सगळे कागदपत्र दिल्याशिवाय ऍडमिशन झालं नाही झालंच नाही तुम्हाला हॉल तिकीट मिळणारच नाही अकरावीच्या परीक्षेला तसं तुम्ही खालून एकदा चौकशी करून दिल्यावर तहसीलदारला पुन्हा पुन्हा पंधरा दिवस काय तपासायचं पुन्हा पुन्हा ए डी एमला पंधरा दिवस आमचा वेळ म्हणतो सरकारचा आणि आमचा तिन्ही सरकारी कर्मचारी सहाय करणार आहे खालच्याला टाईम बॉन्ड द्यावा दोन दिवसाचा हे एक म्हणणं आहे आणि उद्या येणारे थोडं जे बद्दल बोलतील तुम्हाला

तर तुम्हालाही कळल काय आणि नसतं मग ते उघडच बातम्या व्हायच्या चर्चा व्हायची नुसतीच भेटले का काहीच नाही कुठं झालं त्यांनाही मोकळ सांगता सुट येईल जी आरच्या बद्दल थोडंसं कारण प्रत्येकाकडे वेगळं वेगळं ज्ञान आहे अभ्यासाकडे वेगवेगळं <coughs> वकिला कड वेगळं आहे जी आरचं वेगळं आहे आमक्याचं वेगळं आहे तर सांगतील त्याच्यात दुरुस्ती करून आपल्या प्रक्रिया अंमलबाजूंनी गाव पातळीवर जे लोक करतात त्यांचा अनुभव महत्वाचे त्याचा आपल्याला फायदा होईल तर मग तुमच्या कायद्याच्या येणेच का ती प्रक्रिया राबवणार पण ते सांगितलं थोडं सुटसुटीत होईल आणखी हे चांगले मंत्री महोदय म्हणतात कलेक्टरांनाच एकत्र घेऊन प्रक्रिया सगळ्यांना हा सगळ्याच एकदा ऐकून घेतला ना मग ते अंमलबजावणी झाल्यावर डोक्याला ताणच राहणार नाही ते स्पीड राहील मग नसता परत कुणा तरी किचकट निघल पुन्हा पुन्हा याचं किचकट निघल हाय ना फायनल तुकडा एकदाच आता पुन्हा नाही म्हणायचं

अठराशे तर त्यात आपलं अठराशे एक राहिलं अठराशे एक्क्याऐंशी एक राहिलं नुसतं अंक टाकायचा राहिला फक्त आणि एकोणीसशे एक दोनच राहिले टाकलं आम्ही काय म्हणत नाही पण दोन घेतले एकाच अधिकाऱ्याकडून राहिला विसरून किंवा काय तर हैदराबादच गॅजेट त्याच्यावरती जास्त एकोणीसशे एक आणि अठराशे एक्क्याऐंशी संदर्भ बहुतेक एकोणीशे एकतीसच घेतात लोकशेती सविस्तर मानता येईल इथं काय होईल एक एक बोलायला जाईल मायकायला यायचं नाही काहीच नाही आपलं अर्धा घंटा सगळे व्यवस्थित बोलले कारण विषय लय गंभीर आहे मराठवाड्यांचे मन जिंकण्याचा विषय त्याच्यामुळे हे समजून सांगणं बसूनच त्याच्यावर प्रक्रिया होत लोक पाठवून द्या जर चाळीस सहा तारखेचं विसर्जन आहे त्यातले गणपती असेल सात लाख सकाळी सात लाख दिवस पाठवून जाऊ द्या काय एक दिवस लेट पण कट होणं गरजेचं आहे सांगतो ना फोन करून सांगतो तुम्हाला काय करायचं मी बरोबर पट येऊ शकते का माझी काय मग बोलायचं नाही मध्ये जायचं टायमाला जायचं नाही आणि मग काय सांगायचे ज्यावेळेस तुम्हाला जे आर दुरुस्त करायचं आहे सुधारणा करायची सुधारित जे आरची त्या टायमाला जायचं नाही कॉन्टॅक्ट नंबर घ्या कोणाचं सगळं टाकून देतो तुम्हाला समोर करून घ्या आपण त्यांच्याबरोबर कधी यायचं किती वाजता यायचं त्याचा हल्प तुम्हाला सगळं टाकून देतो फोनवरती आहे आम्हाला काय याच्यात कुणाला राजकारण नाही करायचं ना काय याच्यात गरीबाचं कल्याण आरक्षण देऊन करायचं नाही आधी आम्ही तुमच्याकडून वेळच घेणार तो पाठवू त्यांना आणि हेल्पड्याला काय आयुष्य झालपाट्यात गेले आमचं काय सांगावं नाही आता नाही होत असं आम्हाला बी शंका नाही राहिली आता हेलपाटे व्हायचे नाही व मराठवाड्याची ह्यालपाटे बंद होते ही मात्र आम्हाला आता शंभर टक्के खात्री पटलेली नाहीत मी बोलायला वाचावच बोलत असतो मग ते खात्रीच पडले की समाजाचं कल्याण होईन वाटतं आता म्हणजे सातारा संस्थानवाल्याचं पण आणि हैदराबाद वाल्याचं पण काय सांगत काही अडचण नाही आता विचार केला पाहिजे बाकीचा विचार करतो आमच्या सोपून दिलं ना पाहिजे माय मराठवाड्यात द्या डोक्यावर घेते सातारा संस्थान बी डोक्यावर काय आपण उघडत बोलणार आहे पहिल्यापासूनच आम्हाला तर काय करायचं राजकारण आमच्या लेकराचं कल्याण झालं आम्हाला काय करायचंय त्या राजकारणाच वीजकारणाच आमच्या लेकराचं कल्याण झालं की उद बरं का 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 हे काय आडून काही मिळवायसाठी भाषा आहे का तर नाही मी दीड वर्षापासून हे म्हणतोय म्हणजे आपले फडणवीस साहेब सुद्धा तुम्हीच राजकारण करा तुम्हीच पुढच्यावर राह तुम्हीच मजा करा काय देणं पण मा समाजाच मला द्या पण मग ते ताणायचं कशामुळं हो नाही नाही हो नाही नाही असं व्हायचं असत त्याच्यामध्ये काय असतं की आपल्याला आहे सगळ्या कसं असतं नाही आता ते बी बदलले बरं झालं तुमच्यामुळं तुम चांगलं झालं म्हणायचं काय तुमचं कसं नाही काय भूमिका असा कराम नाही तू कराम नाही तुम्हाला काय सांग आमचा फेस पडायचा एक नोंद ना नंतर नुसतेच म्हणते असा मी घे काही नकारात्मक चर्चा मी ऐकलीच ना हो साहेब आणखी एकदा म्हणले नकारात्मक चर्चा काय सकारात्मकच म्हणते आणि काहीच ते बरं झालं तुमच्यामुळं व्हायना दुरुस्त पोळी चांगली लागा लागली लेकराचं हे नको लोक कशाला भुकालेले नाहीत गरीबात आम्ही रोज येत तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं पण आम्ही वेगळ्या पद्धतीने तुमच्या मांडायचं नाही ते आमच्या कशी मांडलं जातं गरीबाकडून त्यांना तुम्ही एखाद्याला आमदार करा एखाद्याला नगरसेवक करा आणि त्या नगरसेवकला तुम्ही महापौर करू नका सोल्डच एखाद्या आमदाराला मंत्री करा करू नका सोल्डच पण गरीबाला जर दिलं ना ते मोरुस तर उपकार विसरत नाही मोरुज तर अशी गरीबाची शिष्ट आहे मी दोन वर्षाला हाताळतो मी नुसतं दिलं इमानदारी फक्त कुणाच्या रुपयाला हात लावला नाही कोणाचं मला आणखीन गरीब विसरावर मुंबई म्हणलं मुंबई जाम म्हणलं जाम नको म्हणलं की मागे ही ही परिस्थिती सत्य तर सांगतो मी आणि माझ्या बोलण्यातली तळतळे सांगतो तुम्हाला की माझ्या गरीबाच्या लेकर ले, आल्या अरे डगर घेऊन नसतील हमेशा तुम्ही म्हणतो ऊ तुमचा आहे मराठा तुमचाच होईल आम्हाला काय गरीबाच्या लेकराचं कल्याण एवढंच आमचं पण आहे आणि त्यासाठी जीव जाळतो आम्ही एवढं काय नाही आज काय राहिलं नाही चालता येत नाही उठता येत नाही सारखी पोटात आग आहे तिथून आल्यापासून तरी समाजाच गेले तुम्ही यायचं म्हणलं की म्हणलं बरं झालं चार शब्द आणखीन समाजाचे सांगू मग डोक्यात असलं का दुसरं सायदा बघू तू काहीतरी मग जमन का मग कुठं चिटकायला ऐका जागा थाळका हांता येईल का मी ये आला का माणूस मग संजय शेसाट साहेब आरे मी समाजाच हि साधलं तिथे मला ते व्हॅरी पटापटा करायचं सांगा त्याने तुला डोक्यात हाणून घेतलं कवा तरी बाबाला भेटायला हवा का नाही मग आलं की समाजाच सांगतो तुझं काय चाललंय तब्येत कशी आहे का त्यांनी लगेच आता प्रधान सचिव कोण तरी कांबळे साहेब बोलत आता कांबळे का साहेब का का ते म्हणले मला आता आदेश काढ म्हणे आता पाहिला की व्हॅलिटा पुऱ्या दिल्या पाहिजे कशा म्हणून रोखून द्या करून त्यात काय पहिल्यापासून एक चूक झाली त्या व्हॅलिडिटी कमिटीला कॉन्स्टिट्युशन पॉवर दिले आणि कॉन्स्टिट्युशन पॉवर म्हणजे डायरेक्शन देत आहेत नाही आणि आपलं एकच राज्य आहे त्यांनी हे ओढून घेतलेलं आहे तरी पुढे घटना घडली नंतर मग सुप्रीम कोर्ट आपण लिखी दिलं त्यावेळेस मागचे काही वर्षांपूर्वी की आम्ही करतो बाकीच्या राज्यांमध्ये प्रांताला सगळे अशी समिती नाही आहे मग आता आम्ही असं या चर्चेत आमच्या आज ठरलं की आपण एकदा परत तपासून पाहू आपण पूर्वी काय दिलं होतं त्याचं काय अडचण नाही आहे तर परत आपण डेलिगेट करू प्रांताच्या लेवलवर डेलिगेट करू म्हणजे मग जाईल आपल्याला पण थोडा आधार घ्यायलाच लागणार आहे असं वाटतंय बघा वाटत नसेल तर हरकत नाही आपल्या नागपूरच्या आपण जिया, जर देशमुख साहेबांनी दिलं होतं तर म्हणतो माहिती द्यायला शक्य वाटलं तर आणि ह्या विषयचा जर मागासवर्ग आयोगाकडे बी जाण्याचं काही त्याच्या संदर्भाने असत तर शिंदे समितीकडून सरकारकडं आणि सरकारकडून मागासवर्ग आयोगाकडे देण्याची आवश्यकता असेल तर अशात देऊन घ्यावा ते का बोला व्यासपीठावर पण सांगितलंच होतं तुम्हाला नाही म्हणून पुन्हा आणि आपण आता विश्वास टाकलाच आणि आम्ही व्यासपीठावर शब्द दिला आता एकदा विश्वास टाकला फक्त मराठीचं कल्याण करून टाका बघा मग कसं तुम्हाला संधी आली परत अशी संधी आली की तुम्हाला ओबीसीचं च पण काढायचं नाही बघा ना संधी कशी कारण गॅजेटेर गॅजिटरच्या नोंदी तुम्हाला द्यावाच लागणार आहेत आणि ओबीसी जरी असला तरी ते मंत्री जरी असला तरी त्यांना नोंद म्हणल्यावर द्यावा लागणार तसं ती संधी तुम्हाला आली नोंद हा आबा गॅजेट द्यावा लागल तुमचं देत नाहीत आम्ही पण गॅजेटर द्यावा लागते हैदराबादचं द्यावा लागेल सातारा संस्थांचा द्यावा लागल कारण तो सरकारी दस्ताऐवजी ही बोलायला जागा आहे त्याच्यामुळे गोरगरीब ओबीसीना कळतं राहिल्या नेत्याचा एक दोनचा विषय ते काय आता ते म्हणणारच येत काही पण पण समजा तुमच्या शेजारी आमचं जर तीन एकरचा सात बारा तुम्हाला द्यावाच लागणार वावर आमचं माझी काय विनंती आप आता आपण थोडी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे तर म्हणजे हे कसं शांतपणे आपण पुढे येता येईल आपण करू तर आले अडचण आपण संपर्कात राहतोच पण आपण म्हणणारच नाही साहेब तुम्ही अडचणी तेव्हा सरकार अडचणी तेव्हा किंवा आम्ही जेव्हा किंवा ओबीसी सरकारची अडचण नाही म्हणत मी प्रक्रियेमध्ये काय वाटलं एखादा न्यू टेक्निकल मुद्दा तो आपल्याला जुझावल करता येईल काय काही काही चालता चालता असं पण असं काही एकदम असं वॉटर राईट नाहीये की आता तिकडे आलायच नाही तिकडे आलायच नाही असं काही नाही कारण बाबा बोलता बोलता बोलतो आपण मला वाटलं पात्र नको अरे बुझून नको हो दोन तीन शब्द बदलले असले आणि आणखीन काय असं यांचं म्हणणं तर काय ते येऊन सांगतील बदलून घ्यावा बोलून तर आणि पण हे विषय तुमच्यासाठी परत परत ते सांगतो इतका सोपा आहे या सस्ता सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्यायला तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे म्हणजे सगळं मन जिंकता येते सगळ्यांचे मन धरून मन जिंकता पण येते आणि ते असून मिळालं म्हणजे आणि मी सांगतो ना पन्नास बऱ्याच संभ्रम निर्माण नका करू जरी काही उली तिली चुकलं असेल तर आम्ही समाजासाठी येत आणि त्या माणसानं एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकल काही एखादा शब्द सुधारणा करून चेअर मध्ये सुधारित तरी बरं बरं सुरू काय तुम्ही राजकारण कशात बी असत का लोकांनी सगळे बोलत मी कशात करत सगळ्या लोकांना आव्हान केलं चर्चा करू आता पण पुढे गेलेलो आहे ना मग चुकीचं बरोबर काय ते काय ठरविल ना बरं जरी सरकार चुकलं मी समाज सोडून सरकार कोण कसं बोलल मग मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरील ना काही नका करू बस आमचं तेवढंच म्हणणं आहे सातारा संस्थान है? है हैदराबाद कल्याण करून टाका लोकांचं बस काळजी नाही मी काळजी असते त्याच्यावर एक तर रेकॉर्ड आला आधीच आमचा रेकॉर्ड आमचा आरक्षण असून आंध्रात आमचं होतं महाराष्ट्र सरकार इकडे आमची नोंदच नव्हती कमीत कमी काल देत तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडवीस साहेब असतील यांच्यामुळे कमीत कमी ते ज्या रुन आधी करून रेकॉर्ड तरी आमचं घ्यायचे टाकलं तशी पंच्याहत्तर वर्षात हे आम्ही काय त्या दिवशी तीन चार दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो किंवा चर्चा करायचो मग हळूहळू मार्ग निघत गेला मग ह्या गोष्टी करायला प्रत्यक्ष करायची त्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं फरक म्हणजे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा फारत बारकाईन लक्ष घातलं आणि याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे बारखं बारकाई लक्ष नाही घालत मोठे घालतील करतात सगळं ते ते आपण समज असतो कधी कधी करतात पण आम्हाला संडास लागल्यावर करतात बार आधीच बार त्यांना लक्ष घातलं जातं होत किती नाही त्यांची भूमिका पहिल्यापासून चांगली आता मी इतक्या वर्ष काम करतो तीन चार वर्षापासून आम्ही चांगलंच म्हणतो ना मग पण आमचं व्हाय ना म्हणतो ना ही प्रॉब्लेम आता तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते आता कस काय जुळलं कुणाला माहीत जुळ खड्डे खुड्डे भरून निघले व्हायला हे समाजाची <laughs> सरकार बद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली खरं आहे पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी गॅजेट आधारे हे करणं गरजेचं आहे मग मात्र मन जिंकली आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे प्रक्रिया तू सुरु करून दिली जसं आपण पुढे जाईल आपली जी काही मंडळी दोन तीन आपण सांगताय त्यांच्याशी काही वाटलं तर ती संपर्कात राहून आपण दुरुस्त करत जातो मग हो दादा तुम्ही सभेत बाहेर पाहिजे